बनवायला एकदम सोपे आणि तेवढेच खमंग आणि शरीरासाठी तेवढेच पौष्टिक असे हे मिश्र डाळीचे डोसे. घरी असलेल्या सिंपल सामानातून हा एक चटपटीत नाश्ता किंवा मुलांच्या डब्याचा पदार्थ होऊ शकतो आणि खूप काही मेहनतीची बिलकुलही गरज नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपण एक चटपटीत चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर हे मिश्र डाळीचे अप्पे बनवण्यासाठी एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली होती. कोणत्याही घरामध्ये असलेल्या वाटीचं प्रमाण किंवा एखाद्या पळीच्या प्रमाणाने तुम्ही हे सामान घेऊ शकता. एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी मसूर डाळ, अर्धा वाटी चना डाळ, अर्धा वाटी तूर डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. चना डाळ थोडीशी कमीच घ्यायची कारण डोसे तव्याला चिटकणार नाहीत. आणि एक वाटी हिरवे मूग, सोबतच दीड वाटी तांदूळ घ्यायचे. इडलीचे तांदूळ किंवा कोणतेही तांदूळ घरात जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. फक्त लक्षात घ्यायचं की इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही कारण तो खूप चिकट असतो. आणि थोडेसे मेथीदाणा. ह्यामध्ये कोणत्या डाळीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता किंवा कोणती डाळ तुम्ही स्किप पण करू शकता. सर्व डाळी दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर दोन ग्लास पाणी ॲड करून त्याला चार ते पाच तासासाठी तसंच सोक करत ठेवायचं. ह्या ठिकाणी जर तुम्हाला पोहे ॲड करायचे असतील तर तुम्ही तेही ॲड करू शकता, त्याने सुद्धा फर्मेंटेशन खूप छान होतं. चार तास झालेले आहेत आणि त्यानंतर सर्व डाळी खूप छानपैकी सोक झालेल्या आहेत आणि हे आपण मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं. आणि सोबतच काही कढीपत्त्याची पानं पण ॲड करा, कारण बऱ्याचदा आपण खाताना कढीपत्ता बाजूला काढतो. अशा प्रकारे जर तुम्ही बॅटरमध्येच कढीपत्ता ॲड केला तर त्याचा फ्लेवरसुद्धा कोणाला येणार नाही आणि कढीपत्ता आपल्या खाण्यात येईल. सर्व डाळी व्यवस्थित वाटून झाल्या आणि आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असली पाहिजे आणि ओव्हरनाईट त्याला तसंच फर्मंट करण्यासाठी ठेवायचं. इथे कोणताही इनो सोडा न वापरता नॅचरल फर्मेंटेशननीच आपण हा डोसा बनवणार आहोत. बॅटर खूप छान फर्मंट झालेला आहे. खूप छान असे जाळीदार डोसे बनून तयार होणार. फक्त डाळीचा वापर केल्यामुळे भरपूर प्रोटीनयुक्त पौष्टिक असे आपले हेल्दी डोसे बनून तयार होणार आहेत. ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे ते सुद्धा हे डोसे खूप आवडीने खाऊ शकतात आणि लहान मुलांना डब्यासाठी देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तर हे एकदम उत्तम आहेत. बॅटरमध्ये थोडंसं मीठ आपल्या चवीनुसार ॲड करून घ्यायचं आणि बॅटर दहा मिनटं तसंच ठेवायचं. आता आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे एका मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. त्यासोबतच थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची. एक मूठभर फ्रेश कोथिंबीर ॲड केली तर खूपच छान. आणि पाच ते सहा हिरवी मिरची, आपण जितकं तिखट खातो त्यानुसार तुम्ही कमी जास्त. मुलांना देणार असाल तर फक्त एखादीच हिरवी मिरची ॲड करा. अर्धा चमचा जिरे पण ॲड करा. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ.
थोडीशी साखर, चटणी गोड लागणार नाही परंतु त्याची चव मात्र बॅलन्स होणार, त्यासाठी थोडीशी साखर आपण ॲड करायची आणि दोन मोठे चमचे दही ॲड करायचं. ह्या ठिकाणी तुम्ही दह्याऐवजी चिंच जरी टाकली तरीही चालतं, परंतु दही जर ॲड केलं तर त्याची कन्सिस्टन्सी खूप छान येते. दही ॲड केल्यानंतर सुद्धा तुम्ही दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून हे सर्व व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. जशी आपली इडली डोसाची चटणीची कन्सिस्टन्सी असते त्यानुसार ह्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती कमी जास्त करायचं ते तुम्ही चटणी बनवताना करू शकता. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे परफेक्ट अशी कन्सिस्टन्सीची आपली डोसाची चटणी बनवून तयार आहे. डोसा हा टोमॅटो सॉस किंवा दुसरं कोणत्याही चटणीसोबत बिलकुलही छान लागत नाही, त्यामुळे जर डोसा बनवला तर ही चटणी झालीच पाहिजे. वरतून छानपैकी जिरे, मोहरी आणि कढीपत्ताचा तडका ॲड करायचा, चटणी आणखीनच छान लागेल. आणि आपली चटणी तर रेडी आहे आणि आपलं डोसा बॅटर पण रेडी आहे. चला तर आता डोसे बनवायला घेऊत. ज्या बॅटरमध्ये आपण मीठ ॲड केलं होतं त्या बॅटरमधून फक्त चार पळी बॅटर मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड केलं. एकदाच संपूर्ण बॅटरमध्ये बिलकुलही पाणी ॲड करायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं बॅटर बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्येच आपण डोस्याप्रमाणे पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी मी कास्ट आयर्नचा तवा वापरला होता. तुमच्याकडे जो काही नॉनस्टिक किंवा कास्ट आयर्नचा तवा असेल तो तुम्ही यूज करू शकता. सुरुवातीला तवा गरम झाल्यावर मी थोडंसं मिठाचं पाणी त्याच्यावर स्प्रिंकल केलं होतं, कारण डोसे खालून छानपैकी लालसर दिसतील, एकदम हॉटेलसारखे क्रिस्पी बनून तयार होतील. दोन पळी बॅटर ॲड करून त्याला छानपैकी स्प्रेड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार क्रिस्पी असे आपले मिश्र डाळीचे डोसे बनून तयार झालेले आहेत. डोसा फक्त एक साईड जरी आपण भाजून घेतला तरीही चालतो. ह्या सेम बॅटरपासून तुम्ही इडली, आप्पे, उत्तप्पम असं बनवू शकता. तर तुम्हाला ही मिश्र डाळीचे डोस्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.